नमस्कार, मी प्राजक्ता चिटणीस. माझ्यासोबत आहे संस्कृती बालगुडे. संस्कृती, मला सांग, तू चतुरची फॅन किती मोठी फॅन होतीस?
अरे ऍब्सोल्युटली, त्या चित्रपटाचा कोण फॅन नाहीये? आणि चतुरचा तो मोनोलॉग तो लेजेंडरी आहे आणि तो काय फक्त त्या जनरेशन पुरता नाही, तो बऱ्याच जनरेशन पर्यंत राहणार आहे. त्याच्या मीम्स अजूनही होणार आहे. आपण किती मोठे झालो, म्हाता म्हातारे झालो तरी त्याच्या मीम्स होणार. सो ऑब्व्हियसली असं अरे यार, हा काय ऍक्टर आहे आणि किती कमाल केलंय ते. आणि हे फक्त नॅचरली होऊ शकतं, ते तुमच्यात असेल ना तर ते होऊ शकतं, ते ओढून ताणून नाही आणू शकत. आणि ते त्यांनी इतकं नॅचरली परफॉर्म केलं होतं तेव्हा ऑब्व्हियसली मी खूप मोठी फॅन होते त्याची.
मला सांग, चित्रपटाविषयी कोणी पहिलं कोणी विचारलं, तुझी प्रतिक्रिया काय होती?
सो ऍक्च्युली तेव्हा एक कास्टिंग डिरेक्टर मध्ये होता आणि त्याने मला फोन केला की ओमी वैद्य आहे ना, सो ओमी वैद्य मला ऍक्टरचं नाव माहिती होतं की चतुर म्हणजे ओमी वैद्य, तर तो एक चित्रपट करतोय, तर तू अ, त्याला ऑडिशन्स हव्यात, तर तू देशील का? म्हणलं ऍक्च्युली मला ऑडिशन्स नाही आवडत कारण मला जमत नाहीत, पण मी म्हणलं ठीक आहे आपण ट्राय तर करू. सो आम्ही केल्या आणि मग ते एका आठवड्याच्या त्यांचा फोन आला की he is loved you आणि आपण काम करायला सुरुवात करूयात. मग व्हिडिओ कॉल झाला, रिडिंग झाले काही, तर it was like it was unbelievable की अरे हा.
मग ओमीला भेटताना थोडंसं दडपण होतं का?
डेफिनेटली दडपण याच्यासाठी की तो ऍक्टरही त्याच्या त्या जॉनरामध्ये तो उत्तम काम करतो, त्याचं कॉमिक टायमिंग खूप चांगलं आहे आणि because तो दिग्दर्शकही होता. सो असं होतं की अ, आपण जेव्हा काम करायला लागतो तेव्हा असं होतं की आपलं काम आवडणार आहे का, आपली स- काम करण्याची स्टाईल, पद्धत आवडणार आहे का, त्याला काही चुकलं किंवा त्याला आ- आवडलं नाही तर. सो हे दडपण तर डेफिनेटली होतं. आणि मुळात खूप सोपं म्हणजे आपण अशा मोठ्या कलाकारांविषयी काय काय ऐकतो की ते कसे असतात, मग त्यांना खूपच ऍटिट्यूड असतो, तर तसं काहीच नव्हतं. खूपच अ, अपेक्षेपेक्षा खूपच स्मूथ झालं शूट.
मला सांग, marathi ऐकून तू हसलीस किती त्याचं ते सांग.
बापरे, खूपच हसले, कारण का तो वाटेल ते बोलायचा मराठीच्या नावाखाली. आणि आता त्याचं marathi खूप सुधारलंय, कारण का तो प्रॉबेबली त्या पंधरा वीस दिवसांमध्ये इतकं marathi बोलत गेला, marathi बोलत गेला आणि मग तो पोस्ट प्रोडक्शन पण करत होता, तर तेव्हा तो marathi बोलला. आणि आत- अ, काल परवा मी त्याला म्हणलं सुद्धा, your Marathi is getting so much better. तर तो म्हणाला की I think it gets better because you have to shout at people. तर त्यामुळे तो अ, त्याचं marathi खूप छान झालं. पण मला काही चित्रपटात हसण्याची मुभा नव्हती, मला सिरियसलीच काम करायचं होतं, पण अम, अवघड गेलं ते हसणं.
म्हणजे कट म्हटल्यानंतर तू बाजूला जाऊन
हा, म्हणजे मी त्याला म्हणायचं what did you just say, की तू काय बोललास, आणि सगळे हसायचे. लाईक म्हणजे असं व्हायचं की आम्ही सीन करतो ॲज if आणि मॉनिटरवरती आमचे जे को डिरेक्टर्स होते, असिस्टंट्स होते, त्यांचा हसण्याचा आवाज येतोय. तर एका पॉइंटला असं असं की प्लीज थांबा यार, आणि मी फुटेन. सो ते व्हायचं खूपदा.
मला सांग, एकंदर पार्थ पण या चित्रपटात पार्थ सोबत काम करण्याचा कसा अनुभव होता?
सो एकच खंत आहे की पार्थ बरोबर माझा वन ऑन वन सीन नाहीये. आम्ही एका सीन मध्ये एकत्र आहोत, पण ते वन ऑन वन नाही. आम्ही आता जस्ट डिस्कस करत होतो अ, गाणं बघता बघता. मी म्हणले, यार आपला सीन नाही आहे. तो म्हणला, हो यार, आपला एक सीन पाहिजे होता. But I am very happy की ऍटलिस्ट पार्थ बरोबर स्क्रीन शेअर करायला मिळाली. तो उत्तम कलाकार आहे, मला त्याचं काम खूप आवडतं. तो अत्यंत सहज अ, काम करणारा अभिनेता आहे आणि अम, ज्या काही आमच्या बारीक बारीक रिॲक्शन्स होत्या त्याही खूप छान झाल्या. कसं असतं की चा- एखाद्या चांगल्या अभिनेत्याला किंवा अभिनेत्रीला सांगावं नाही लागत तुला काय करायचं, ते पटकन जुळून जातं. सो ते काहीच मजा आली यार, खूप छान झालं.